नमस्कार, मी धनेश असलारे, बोरामणी माजी पंचायत सदस्य, महाराष्ट्र राज्याचे माजी गृहराज्यमंत्री माननीय श्री सिद्धारामजी म्हेत्रे साहेब यांच्या 63व्या वाढदिवसानिमित्त बोरामणी येथे यंदाच्या सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी डॉक्टर श्री श्री मल्लिकार्जुन शिवाचार्य काशी जगद्गुरू व तसेच उज्जैन जगद्गुरू तसेच शिरशैल जगद्गुरू यांच्या दिव्य साधनात होणार आहे. तरी वधूवरांनी जास्तीत जास्त येऊन आम्हाला नावे नोंदवून आम्हाला सहकार्य करावे. सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केलेला आहे. तरी सर्व इच्छुक वधूवरांनी नावे नोंदवावी असे मी संयोजक म्हणून विनंती करतो. आतापर्यंत मी 11 वर्षात 250 जोडपाचे लग्न लावून दिलेले आहे आणि वधूवरांना मणी, मंगळसूत्र, जोडवे, सफारी, शालू ही आणि सर्व वधूवरांना व पाहुण्यांना सर्वांना जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आणि आमच्या गावातील सर्व गावकरी मंडळांनी आणि मित्रपरिवारांच्या सहकार्यामुळे मी हा लग्न चांगल्या पद्धतीनं पार पडतो.